सांगली जिल्ह्यातील रुग्णांना अपघात, मोठ्या शस्त्रक्रिया किंवा तातडीच्या उपचारांसाठी रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी सांगली पॅटर्ननुसार नियमित रक्तदान चळवळ उभी करू, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तळमजल्यावर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून Indian Red Cross Society doctor Shirgaonkar रक्तसंकलन केंद्रातर्फे आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे, तहसीलदार लीना खरात, तहसीलदार महसूल जितेंद्र मोरे, रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर शिरीष काळे, उपाध्यक्ष डॉक्टर श्रीनिवास नाटेकर, विनय भट तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी काकडे म्हणाले, मानवी शरीरातील रक्ताचा पर्याय काहीच नाही. त्यामुळे आठवड्याला ठराविक प्रमाणात रक्त संकलित झाले तर वर्षभरातील गरज सहज पूर्ण करता येईल. प्रशासनातील विविध कार्यालयांमध्ये टप्प्याटप्प्याने अशी शिबिरे घेण्यात येतील. तसेच विविध मंडळांनीही सातत्याने रक्तदान शिबिरे आयोजित करण्याचे आवाहन त्यांनी केले. आज झालेल्या शिबिरात जिल्हाधिकारी कार्यालयातील एकशे एक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून एकूण एकशे एक पिशव्या रक्ताचे संकलन झाले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले.
मिळालेलं आहे ते निर्माण करणारी एकही वस्तू अद्यापर्यंत आपण तयार करू शकलो नाही. त्यात रक्त हा असाच एक महत्त्वाचा घटक आहे. मध्यंतरी वृत्तपत्रामध्ये काही बातम्या झळकल्या होत्या की आपल्या ब्लड बँकेमध्ये रक्त कमी आहे. मला असं वाटतं की रक्त हे शेवटी हे मानव निर्मित करता येत नसल्यामुळे आणि त्याचबरोबर रक्ताला सुद्धा डोनेशन, ब्लड डोनेशन केल्यानंतर काही त्याला एक विशिष्ट आयुष्य असतं, त्याला एक एक्सपायरी डेट असते आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण नेहमी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे आणि काही विशिष्ट दिवशी आपण रक्तदानाची मोठी शिबिर आयोजित करतो. अशाला अनेकदा पाचशे हजार बाटल्या सुद्धा रक्त त्यांच्याकडे मिळतं, परंतु आपल्याला ते खऱ्या अर्थाने रक्तदान हे आपल्याला फेज आउट केलं पाहिजे. दर आठवड्याला ठराविक पन्नास किंवा शंभर बाटल्या आपल्या रक्तपेढीला आपल्या देता आल्या तर वर्षभर जी काय पेशंटची गरज आहे ती त्यांची व्यवस्थितपणे पूर्ण होईल. आणि त्याचा एक छोटासा छोटीशी सुरुवात आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आता रक्तदानाच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. आज बुधवार, आज गुरुवार आहे, तर आजच्या दिवशी आपण साधारणतः एक शंभर, आम्ही एक दीडशे बाटलीचं टार्गेट ठेवलंय, पण एक शंभर एक बाटल्या तरी आपल्या मिळतील असं आपण पाहूयात.
पुढच्या गुरुवारी सुद्धा इथंच आपण दुसरा कॅम्प ठेवत आहोत आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी जिल्हा परिषदमध्ये आपण कॅम्प ठेवत आहोत. आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा मला असं वाटतं की एक दोन कॅम्प तरी झाले पाहिजेत आणि त्यानंतर आपण महानगरपालिकेकडे जाऊया. म्हणजे हळूहळू जशी जशी रुग्णांना रक्ताची गरज भासेल तशी आपल्याला त्या निमित्ताने पूर्ण करता येईल. आणि मला असं वाटतं दिल्याने वाढतं हे तत्व सगळ्यांनी ऐकले. रक्त हे तसंच आहे आपल्या शरीरात. तुम्ही रक्तदान केलं तर तुमच्या शरीरातलं रक्त वाढतं. त्यामुळे निसर्गाचा हा नियम आहे तो तुमच्या बाबतीत खरा हो. आणि तुम्ही कृपया सर्वांनी आपलं रक्त तपासून घ्या. मला खूप बरं वाटतंय की आज बऱ्याचशा महिला तिथं रक्त तपासत आहेत, कारण जर का आपल्याकडं हिमोग्लोबिनचं पर्सेंटेज कमी असेल तर ते या रक्त तपासणीतून आपल्याला कळेल. सर्वांनी रक्तदान करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि त्याहीपेक्षा सांगली जिल्ह्यामध्ये कधीच रक्ताचा तुटवडा भासू नये यापेक्षा मागेल तेव्हा रक्त उपलब्ध राहील पेशंटला, आणि त्याच्यातून अपघातामध्ये अडकलेले पेशंट किंवा ज्यांना बायपास करायचं आहे किंवा मोठं ऑपरेशन करायचे आहेत अशा पेशंट्सला रक्त उपलब्ध तातडीने होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. ही चळवळ जी आहे आपली ही सांगली पॅटर्नवर आपण डेव्हलप करू, पण शक्यतो दर आठवड्याला कुठे ना कुठेतरी किंवा दर पंधरावड्याला कुठे ना कुठेतरी रक्तदान झालं पाहिजे. यासाठी मी खरं आपल्या ब्लड ब्लड बँक आणि रेड क्रॉस सोसायटीला मी विनंती करतो की आपण वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये जाऊन आपण ही आव्हानं केली पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी वेगवेगळी मंडळं असतात, जी मोठी मंडळं आहेत ती गणपतीच्या निमित्ताने असतील किंवा अन्य कोणत्याही स्पोर्ट्सच्या निमित्ताने पण असतील, त्यांना जर का आपण आपण एक एकत्र बसून थोडंसं त्याची एक नेटवर्किंग करू, म्हणजे पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तरी आपल्याकडे साधारणतः दर आठवड्याला एक पन्नास ते शंभर बाटल्या रक्त आपल्याकडे कंटिन्युअसली उपलब्ध होईल. ह्याच्यामधून दोन फार महत्त्वाचे घटक आहेत. एक तर A B R H positive blood बऱ्याच जणांचं असतं, परंतु आर एच निगेटिव्ह असा पण एक ग्रुप आहे. तर R H negative blood group जो असतो तो कमी असतो. त्यामुळे आपल्यापैकी ज्यांच्याकडे ज्यांचा R H negative blood group आहे तो तुम्ही तपासून घ्या. अशा लोकांचं रक्तदान हे अनेकदा रुग्णांसाठी खूप उपयोगी पडतं. आणि तिसरं अत्यंत दुर्मिळ आहे तो म्हणजे बॉम्बे बॉम्बे ग्रुप ना, बॉम्बे ग्रुप. चुकून जर का तुम्हाला तुमचं बॉम्बे ग्रुपचं ब्लड असू शकतं पण तुम्हाला माहीत नाही, अशा तुम्हालाही लक्षात येतं की जर का तुम्हाला उद्या काही अडचण लागली रक्ताची तर तुम्हाला त्या विशिष्ट बॉम्बे ग्रुपच्याच लोकांचं रक्त तुम्हाला लागत असतं. त्यामुळे ह्याही गोष्टी आपल्या या तपासणीतून सिद्ध होतात. आणि सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांचं रक्त एकच आहे हा. आणि आपण जेवढे निरोगी असतो, जेवढे लाल रक्तपेशी जास्त आपल्या शरीरात, तेवढे आपण उत्साही असतो. त्यांचं प्रमाण जर का कमी झालं तर आपण निरुत्साही राहतो. त्यामुळे आता आर डी सी पण इथे आहेत, खरात मॅडम पण आहेत. मला आपल्याला सांगायचं की आपल्या इथे सगळ्यांचं ब्लड टेस्ट करून घ्या. ब्ल ब्लड डोनेशन तर नक्कीच करा, ब्लड टेस्ट करून घ्या. आणि मला असं वाटतं की हिमोग्लोबिनचं पर्सेंटेज कमी कोणाकोणाचं आहे हे जर का आम्हाला मिळालं तर मग जर का आपल्याला बघा, आपण एक उपक्रम चालू करू शेंगदाणा लाडूचा, म्हणजे गुळाच्या हां एक दोन महिन्यासाठी आपण तो उपक्रम करू आणि दोन महिन्यामध्ये पण कंपल्सरी करायचा ते आल्याबरोबर मस्टर सही, म्हणजे मला वाटतं आता आपल्या इथं हे आहे ना बायोमेट्रिक आहे, बायोमेट्रिक फेस रेकग्निशन करण्यापूर्वी त्याला एक लाडू द्यायचा सकाळी आल्याबरोबर आणि त्यांनी तो खायचा. कारण त्याचं कारण सांगतो, अनेकदा पुरुषांमध्ये काही नसतं, आपण काही ना काहीतरी कुठेतरी खात असतो, पण महिला अनेकदा स्वतःचं घरचं काम करत असताना बऱ्याच वेळेला मुलांचा डबा, मुलांचं सकाळचं करता करता, नवऱ्याचं करता करता, सासू सासऱ्याचं करता करता फक्त स्वतःचा डबा भरतात आणि ऑफिसला येतात आणि दुपारी जे जेवतात ते त्यांच्या दिवसभरातलं पहिलं जेवण असतं. मला माहीत नाही हे चांगलं का वाईट, कारण लोक आता ते काय एट आवर विंडो काहीतरी म्हणतात, नवीनच काहीतरी आलंय. मला असं वाटतं की ज्यांना भरपूर खायला मिळतं त्यांच्यासाठी एट आवर विंडो ठीक आहे हो, पण किमान तीनदा तरी खाल्लं पाहिजे. सकाळचा दहाचा नाश्ता झाला नाही तर तो आपल्या ऑफिसमध्ये गुळ शेंगदाण्याच्या लाडूने आपण करूयात. आजच्या या उपक्रमाला माझ्या खूप शुभेच्छा. आणि केल्याने होतची आहे रे, आधी केलेची पाहिजे. आपण सर्वजण या चळवळीमध्ये सहभागी होऊयात आणि आज रक्तदान करू. आणि जर का तुमचं शंभरपेक्षा जास्त झाले तर त्या सर्व लोकांना पुढच्या गुरुवारी आपण बोलवूयात, म्हणजे ते फेज आउट होईल. तुम्हाला सर्वांना माझ्या शुभेच्छा. एका चांगल्या कामाला आज सुरुवात झालेली आहे. आणि महिलांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर आजच्या दिवशी खूप चांगली सुरुवात झालेली आहे. माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण आता सुरुवात करूयात. Thank you, धन्यवाद.